Warud येथे कोरोना महामारीची दाहकता लक्षात घेता वाढते संक्रमण व वैद्यकीय व्यवस्थांवर पडणारा ताण तसेच कोरोना रुग्णांबद्दल लोकांची भीती व उदासीनता, त्यानंतर तालुक्यातील रुग्णांना हॉस्पिटलमध्ये येणे जाण्याकरिता वाहन उपलब्ध होत नाही, झाल्यास दुप्पट तिप्पट गाडी भाडे आकारले जात आहे. अशात सामान्य वर्गास मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. परिस्थितीची जाणीव ठेवून विक्रम ठाकरे मित्र परिवाराच्या वतीने मोफत रुग्णवाहिनी सेवा सुरू केली आहे, जेणेकरून सामान्य नागरिकांना वरुड येथील टेस्टिंग सेंटरवर येण्यासाठी सोय होईल. राजकारण बाजूला ठेवून पंचायत समिती सभापती विक्रम ठाकरे यांनी तालुक्यात बस सेवा व वाहतुकीची अन्य साधने कोरोना लॉकडाऊनमुळे बंद असल्याने सामान्य नागरिकांना वाहतुकीस त्रास होऊ नये यासाठी संपूर्ण तालुक्यासाठी दहा मे रोजी अँब्युलन्स सेवा सुरू केली आहे. त्यांच्या या योगदानाबद्दल वरुड शहरासह तालुक्यातील जनतेने त्यांचे आभार मानले आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.